नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. आमदार संजय राठोड यांनी घेतली मंत्रिपदाची शपथ. दिग्रसमध्ये फटाक्याची आतिषबाजी. दिग्रसचे आमदार संजय राठोड यांनी चौथ्यांदा आज मंत्रिपदाची शपथ घेतली. नागपूर येथील राजभवन येथे राज्यपाल CP Radhakrishnan यांनी त्यांना पद व गोपनीयतेची शपथ दिली. या आधीच्या मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या मंत्रिमंडळात संजय राठोड यांना मृद व जलसंधारण मंत्रिपद मिळाले होते. तसेच ते यवतमाळ, वाशिम जिल्ह्याचे पालकमंत्री सुद्धा होते. संजय राठोड यांनी शपथ घेताच दिग्रस येथे फटाक्याची आतिषबाजी करून शिवसैनिकांनी जल्लोष केला.
श्री संजय प्रमिला धुलीचंद राठोड.
मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारताच्या संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगीन. मी भारताची सार्वभौमता व एकात्मता उन्नत राखीन. मी महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझी कामे निष्ठापूर्वक व सशक्त विवेक बुद्धीने पार पाडीन आणि संविधान व कायद्या यानुसार सर्व तऱ्हेच्या लोकांना मी निर्भयपणे व निष्पक्षपणे तसेच कोणाच्याही विषयी ममत भाव किंवा आकस न बाळगता न्याय वागणूक देईन. मी संजय प्रमिला दुलीचंद राठोड ईश्वर साक्ष शपथ घेतो की महाराष्ट्र राज्याचा मंत्री म्हणून माझ्या विचारार्थ आणली जाईल किंवा मला ज्ञात होईल अशी कोणतीही बाब असा मंत्री म्हणून माझी कामे यथायोग्य पार पाडण्यासाठी आवश्यक असेल ते खेरीज करून एरवी मी कोणत्याही व्यक्तीला किंवा व्यक्तींना प्रत्यक्षपणे वा अप्रत्यक्षपणे कळणार नाही किंवा त्यांच्याकडे उघड करणार नाही. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय माऊली, जय सेवालाल.
अफजल खान, ऋषिकेश हिरासह मी सुरेश चिरडे, Maharashtra 24 News, Digras, Yavatmal. आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.